नमस्कार, मी प्रशांत मनोहर सिंगनवार, राहणार भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील आम्ही शालेय शिक्षण समिती तथा शालेय विद्यार्थी व त्यांचे वडील व सर्व सामूहिक गावकरी आम्ही जिल्हा परिषद येथे अ, काही मागण्या, प्रमुख मागण्यासाठी शिक्षण अ, समितीतर्फे बसलेले साखळी उपोषणाला बसलेले होतो. तरी ई ओ मॅडम यांनी आम्हाला लेखी स्वरूपात जे आमच्या मागण्या होत्या ते येत्या दोन दिवसात पूर्ण करतो असं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही दोन दिवसासाठी आमचं उपोषण स्थगित करून, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमचं तात्काळसाठी उपोषण स्थगित करून मागणी पूर्ण उपोष चौकशी झाल्यानंतर नाही जर झाली तर आम्ही आमचं उपोषण नंतर चालू करत. मागणी क्रमांक एक, आमचे जे माननीय मुख्याध्यापक मोरे सर होते, त्यांना जे चुकीच्या पद्धतीने डेप्युटेशनला टाकलं, त्यांची तात्काळ नियुक्ती जे केलेली आहे ते रद्द करून आमच्या गावात वापस देण्यात यावे. नंबर दोन, शाळेमध्ये जे आमच्या गैरव्यवहार झालेले आहेत त्याची चौकशी करून आम्हाला जे पुरावे असतील चौकशी पुढे आलेले ते आम्हाला सर्व उपोषणकर्त्याला देण्यात यावे.